सोयगाव तालुक्यातील तिडका येथील 15 वित्त आयोगाचे काम अगदी मनमानी पद्धतीने करत असल्याचा आरोप वसीम सलीम पठाण यांनी केला आहे. गावात होत असलेल्या 15 वित्त आयोगाचे काम अगदी निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप वसीम पठाण आणि त्यांचे सहकारी ग्रामस्थ त्यांनी थेट ग्रामपंचायतवर आरोप केला आहे. लवकरच 15 वित्त आयोगाची चौकशी करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. यावेळी त्यांनी गावातील खोदलेल्या गटारी या बऱ्याच दिवसांपासून पडून असल्याकारणाने नागरिकांना त्याचा नाहक त्रास होत आहे अशी विचारणा केली असता ग्रामपंचायत त्यांना फार आडमुठेपणाने उत्तर देत असल्याकारणाने गावातील नागरिक संतप्त झाल्याची प्रतिक्रिया वसीम पठाण यांनी दिलेली आहे. 15 वित्त आयोगातून झालेला पूल बांधून 15 दिवस होत नाही, तोच मोठा खड्डा पडल्याने काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे त्यांनी दर्शवून दिले आहे आणि हे काम चांगल्या पद्धतीने न झाल्यास आम्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद कार्यालयाकडे तक्रार करणार असल्याचं वसीम पठाण यांनी सांगितलं आहे. Dnyaneshwar Patil, MCN news, Soygaon.
ग्रामपंचायतने डायरेक्ट काम काही मटेरियल न आणता डायरेक्ट खड्डा करून टाकलं, पूर्ण रस्ता बंद करून टाकला. आणि बोलायला गेलं तर अपशब्द वापरताय आणि 4 महिन्यांना काम होईल करू आम्ही असे बोलताय. मेन रोड डायरेक्ट बंद करून टाकला. ते पाण्याची अवस्था पहा, याची खड्डा करून टाकली. ते मुलं इकडे येऊ शकत नाही, मेन रोड आहे गावाचा.